हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. काल आपलं होतं गुरुवारचं उद्यापन. 11 गुरुवार जे आहे ते माझे पूर्ण झालेले होते, त्यामुळे सकाळचं आपलं पूजापाठ जे आहे ते सुरू होतं. याच्यामध्ये जसं मी तुम्हाला म्हणलं की रेग्युलर वरची जी पूजा आहे ती मी गुरुवार, शुक्रवार जसं जमेल तसं मी करत असते, त्यामुळे वरची जी पूजा आहे ती पण करून घेतली. देवपूजा वगैरे सगळे आधी झालेली होती. काल तुम्ही भरभरून कमेंट केल्या आणि मी कमळाबद्दल जेव्हा तुम्हाला बोलले त्यावेळेला बऱ्याच जणी म्हणल्या की रिपॉटिंग आता करायचं नाही, तर ते खराब झाल्यानंतर करण्यात आलेलं होतं, आधी नाही केलं. आधी जर केलं असतं तर ते हातीच लागलं नसतं. आणि जसं तुम्ही म्हणता की दलदल पाहिजे असते, जेवढी त्याच्याभोवती दलदल असेल त्यामुळे तुम्ही ते पाणी बदलू नका ना ते रिपॉटिंग करू नका. तर ते सगळं आम्ही ज्यावेळेला वाटायला लागले की बाबा हां एक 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 आता बाद होत आहे, माझ्या मते ते काय हाती लागेल असं वाटत नाही मला. ठीक आहे, एक म्हणतात ना की सुरुवात जी आहे ती पुन्हा आपण करू शकतो, त्यामुळे पुन्हा मी थोडंसं बिया आणून टाकणार आहे. त्या कमळगट्ट्याच्या बिया असतात लोकल मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला मिळतील, कारण त्याच्यावर कमेंट येत असतात की ताई बिया कुठून घेतल्या, काय घेतल्या. आम्ही ऑनलाईन आणलेलं, पण ऑनलाईनची गरज नाही. मार्केटमध्ये फक्त कमळगट्ट्याच्या बिया म्हटलं तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या भरपूर मिळतात, त्या आणायच्या. त्याची एक बाजू फक्त घासायची आहे. ते कसं काय मी हे व्हिडिओ बनवलेले आहेत त्यामध्ये शेअर केलेलं आहे. आणि ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचं. त्यातलं पाणी पहिल्यांदा बदललं होतं त्यामुळे त्याचे कोंब निघून गेले, पण ते बदलायचं नाही जोपर्यंत मोठे कोंब येत नाही तोपर्यंत बदलायचं नाही. आणि नंतर मग त्याची एक स्टेप आहे, आता जेव्हा कधी मी करेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. बऱ्याच जणींचं म्हणणं आहे की झाडांवरती एक व्हिडिओ बनव, तर हो आपण लवकर बनवूया. स्वामींच्या मूर्तीबद्दल पण कमेंट होत्या की ताई अभिषेक घालू नको, तर झाले आता ताईनो गुरुवार झाले, आज नाही पाण्याचा फक्त अभिषेक घातलेला आहे, दूध दही वगैरे मी काहीही वापरलेलं नाही. तुमचं पण बरोबर आहे की बाबा कितीही चांगला असेल तर वरची जी स्किन आहे, जो कलर दिलेला आहे तो कलर जर एकदा जायला लागला किंवा ते थोडंसं दाखवतं बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी रिॲक्शन असतं, जसं दही असू दे, दूध असू दे, त्यामुळे ते थोडं का होईना स्किनला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्या हिशोबानं आता इथून पुढे नाही करणार, फक्त पाण्याचा महिन्यातून एकदा कधीतरी, अन्यथा एक ओलं कपडं घेऊन पुसण्यात येईल. ही आजची तुम्हाला पूजा वगैरे दाखवली. सगळं पूजापाठ झाल्यानंतर मी म्हटलं चला आता आपल्या पोटोबाचं <laughs> काय करायचं, तर शेक बनवलेला आहे. पहिल्यांदा म्हटलं मँगो शेक बनवावं, पण म्हटलं आता ते कधी काढू सोलू, कारण पुढं पण भरपूर कामं होती. म्हणून आपलं केळी होती, एक जो ग्लास असतो तो ग्लास मी फ्रीजमध्ये डीपला ठेवला होता. मला थंड आवडतं, म्हणजे मी थंड पाणी असू दे किंवा थंड पदार्थ असू दे आवडतं. भले दात सिग्नल देतात, लगेच झोंबाझोंबी होते दातांची, पण तरी पण म्हणतात ना आवड असेल तर, म्हणून थोडंसं घट्ट दूध आणि पाणी घातलेलं आहे, थोडेसे काजू घातले आणि शेक घेतला. आणि त्याच्यानंतर मग जसं काम थोडंसं हे थोडंसं, पहिल्यांदा बटाटे लावली, मग तो कुकर झाला, मग तो स्वच्छ धुवून घेतला, पुन्हा आता डाळ लावत आहे. म्हणजे दिवसभरात थोडंसं काम करत, थोडंसं स्वयंपाकाचं करत, कारण ज्या वेळेला तुम्ही जुळवाजुळव करता नंतर फोडण्या म्हणा ह्या गोष्टी म्हणा तुम्हाला इझी होऊन जातात. त्यामुळे किचन ओटा वगैरे क्लीन करायच्या आधीच मी कुकरला बटाटे लावून घेतलेली होती आणि डाळ शिजून घेतलेली.
तर चला, आत्ता जवळजवळ टायमिंग जे झालेलं आहे ते 4:30 वाजलेले आहेत. आता मी वाचायला बसणार आहे पोती, तोपर्यंत गेली लाईट, पण जाऊ दे, आपली नवराबाई आलेली आहे, बुत्ती सोडायला बोलवलेलं आहे, त्यामुळे पहिला दुडी सोडायला जाऊया आणि त्याच्यानंतर मग जे काय माझं वाचायचं आहे वगैरे पोती वगैरे पूर्ण करायचे आहेत 21 अध्याय, आणि मग अजून पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, कारण 4:30 वाजलेत, एवढ्यातच एवढा लेट झाला, आता कधी व्हायचं, पण ठीक आहे, स्वामींना काळजी. चला, पोती वाचून झालेला आहे, आता जाऊया स्वयंपाकाला. बरोबर 6, मी बरोबर 5ला बसलेली, मी 6ला उठलेली आहे. आता पोळ्यांचा स्वयंपाक इथून पुढं 6 ते 7, 7 ते 8, 2 तासामध्ये आपला पोळ्यांचा स्वयंपाक होतोय. आणि मग 8च्या पुढं मुलं वगैरे जेवायला घालूया, म्हणजे 9:30 10पर्यंत आवरते. हे सगळं जे आहे ते थोडंसं लवकर झालं असतं, पण म्हणतात ना की आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच आला, मग ती पूजापाठ म्हणा, पुन्हा व्हिडिओचं एडिटिंग म्हणा, आज सुट्टी टाकावं म्हणलेलं होतं, पण काय होतं ना की बऱ्याच जणी जोपर्यंत मी इथं येत नाही तोपर्यंत सुट्टी टाकत नाही आहे. पूर्ण पर्यायच नसेल तर मी सुट्टी टाकते, अन्यथा मी सुट्टी टाकत नाही. ज्यावेळेला या घरामध्ये आले ना त्यावेळेला माझ्या सुट्ट्या बऱ्याच पडल्या, बऱ्याच जणी नाराज होत होत्या, मुद्दाम करते मुद्दाम करते, तर मुद्दाम कोणीही करत नसतं ताईनं, हे असंच काहीतरी होतं. म्हणून म्हणलं आता नको, आज सुट्टी टाकायला नको, आज त्यातनं पण मॅनेज करूया. मग तिथनं पुन्हा दुपारचं पुढचं काम झालं, मुलांनी पण आज मदत केली आणि त्याच्यानंतर मग आता पोती वाचून झालं, आता स्वयंपाक शेवटला ठेवला. स्वयंपाक करून पोती वाचाय बसणं थोडंसं मला हे वाटतंय, त्यापेक्षा म्हटलं की पोती वाचून स्वयंपाकाला गेलं तर डोक्यात हे राहत नाही की मला पोती वाचायची आहे, मग गडबड गडबड स्वयंपाकाला असं होत नाही. आता रिलॅक्स झाले, आता स्वयंपाकाचं काय कधी पण होईल तेव्हा चालते. असो चला, आता आरू बाळू मला मदत करू लागायचे. ए गट्ट्या इकडे.
नको नको अगं नको अगं नको अगं अगं.
आणि हो, तुम्हा सगळ्या जणींना सुद्धा निमंत्रण, कारण का सांगते, आज आहे वैभव लक्ष्मी शुक्रवारचं उद्यापन. 11 शुक्रवार जे आहे ते पूर्ण झाले, पूर्ण झालेले होते, एक एक्स्ट्राच झाला, जसं मी म्हणलं लग्नाच्या ह्यानं, तर ठीक आहे म्हणलं आता आज उद्यापन करून घेतलेलं बरं, कारण पुढं आणि गावाचे काय प्लॅन असतील नसतील मला माहीत नाही, आता ते पुढच्या पुढं आहे. पण कुठं अडचणी म्हणा हे ते, पुन्हा स्कूल सुरू होतंय, पुन्हा पावसाळा लागतोय, त्यामुळं म्हटलं की चला आता थांबण्यात अर्थ नाही ना पुढं ढकलण्यात अर्थ नाही, म्हणून मग आज घेतलेलं आहे. त्यामुळे आज पण लगबग सुरू आहे घरामध्ये <laughs> उद्यापनाची वगैरे. पण हो, तुम्हाला निमंत्रण देते यासाठी की तुम्ही मनाने, भले तुम्ही शरीराने नसताल पण मनाने तुम्ही माझ्या उद्यापनामध्ये सामील असताल. लक्ष्मीमातेला प्रार्थना की तुमची जी काही चांगली स्वप्न आहेत, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे, आणि जे आता रिझल्ट लागले झाले, 10वीचे लागले, 12वीचे लागले, त्या सर्व माझ्या ताईंच्या लेकरांनासुद्धा भरभरून शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. कारण बऱ्याच जणांचे रिझल्ट आता मला कमेंट आल्या की बाबा काय काय असे तर आहेत की बाबा खूप जास्त चांगली मार्क पडलेले आहेत. मी तर म्हणेन की प्रत्येक मुलाला तशी मार्क पडावी, एवढी छान प्रत्येकीचा आनंद जो आहे तो कमेंटच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केला आणि माझ्याकडून खूप साऱ्या त्यांना ब्लेसिंग. असो आता चहा केला मी आणि अरुण पहिला चहा घेतला. बाकी मला मदत करू लागायला आपल्या दोन मामी येणार आहेत, त्यांना तुम्ही कायम व्हिडिओमध्ये बघता आणि मला खूप मदत होते. एरवीसुद्धा त्यांची छोटी मोठी अगदी पाणी जरी आलं तरी मला हाक मारण्यात येते, कारण मी माझ्या माझ्या कामात असते. पाणी आलेलं आहे म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी असू दे, काही असू दे. तसंच स्वयंपाकाला पुरणपोळीचं होतं, त्यामुळे त्या दोघी पण येणार आहेत. एक म्हणजे ज्यांच्या घरी लग्न झालं त्या मामी आणि दुसऱ्या म्हणजे आपल्या एक रेग्युलर मामी तुम्हाला माहीतच आहे. आता शुक्रवारच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी ओळख करून देते. तर पुरण जे आहे त्याला मी चटका देण्यासाठी ठेवून दिलं, पण त्याचा एक प्रॉब्लेम काय झाला तो पण मी तुम्हाला सांगेन. पण धनं आणि तीळ आणि खसखस हे मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे, ते थोडंसं मी थंड व्हायला ठेवून दिलं आणि पुन्हा त्याच कढईमध्ये आता बनवणार आहे बटाट्याची भाजी. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडंसं मी घातलेलं आहे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं. लसूण मात्र मी वापरलेला नाही, पण हो मी आज कांदा भजी बनवत आहे. आणि कांदा भजी जर म्हटलं तर तुम्ही म्हणसाल कांदा मग इथं का वापरलेला नाही, तर नाही वापरला. कांदा भजी त्यांना आवडतात म्हणून मी बटाट्यामध्ये कांदा नाही वापरला, कारण शक्यतो मी विदाऊट कांदा लसूणच नैवेद्य बनवते. पण स्वामींना असं म्हटलं जातं कांदा भजी खूप प्रिय आहेत, म्हणून तेवढ्यापुरताच मी कांदा वापरणार आहे. बटाट्याची साधी भाजी बनवलेली आहे, फक्त जसं तुम्ही पाहिलं की एक 2-4 पदार्थ टाकले की बटाट्याची भाजीही बनते. बटाटा भाजी बनवताना ना त्याच्यामध्ये थोडंसं आपण कढीपत्ता जर आधीच वाटणामध्ये टाकला तर चव छान येते. आता मी जे घेतलेलं होतं तीळ, धनं आणि खसखस, त्याच्यामध्ये थोडंसं घातलेलं आहे खोबरं, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता. याचं वाटण बनवून मी बनवत आहे आमटी, कटाची आमटी. फक्त एवढंच की क्वांटिटी मी जास्त केली ती म्हटलं पितील, पण ती लहान मुलं कुठली पितात. लहान मुलांचं बघा एकदा आमटी घेतली की विषय संपतो. हां, त्यांना इतर पदार्थ बऱ्यापैकी आवडतात, पण आमटी मात्र आवडत नाही, म्हणजे मला असं जाणवलं, त्यामुळे माझी आमटी बऱ्यापैकी शिल्लक राहिलेली होती. बरं, डाळीचं काय झाला गोंधळ सांगते मी. सकाळी जसं तुम्ही पाहिलं की मी काम करत करत डाळ पण शिजवून ठेवलेली होती, म्हटलं कधी लागायचं होईल तेव्हा लागायचं होईल स्वयंपाकाला. पण ते माझी चुकी काय झाली की डाळ मी शिजत घातली, पण जेव्हा शिजते ना लगेच अर्ध्या तासात त्यातली येळवणी वेगळी आणि डाळ वेगळी करणं गरजेचं आहे. हा एक मला म्हणजे हे मिळालं की बाबा अशा गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये सुद्धा आपण फसू शकतो. ते मी सकाळी 11-12ला झालेला कुकर संध्याकाळी या टायमिंगला ओपन केला होता, त्यामुळं डाळ पूर्णपणे ती येळवणी जी असते ना आणि ते डाळ सगळंच मिक्स झालं, तो लगदाच झाला, येळवणी पण पडली नाही. पुन्हा गरम पाणी ओतून मी येळवणी काढली. पण यानं काय झालं की जेव्हा मी गूळ टाकला ना तर हे बघू शकता अजून हे चटका लागतोयच.
म्हणजे त्या कडेमध्ये आणि या कडेमध्ये ट्रान्सफर केलं, कारण का त्या कडेमध्ये खाली लागायला लागलं. म्हणजे ही एक माझी आज फजितीच झाली म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुम्ही ही टिप्स एक नक्की लक्षात घ्या की झाल्या झाल्या अर्ध्या तासात पटकन डाळ बाहेर काढायची आणि येळवणी जी आहे ती बाहेर काढायची. आणि जर तसंच ठेवलं तर हे असा लगदा होणार आणि मग पुन्हा गूळ मिक्स होतो, पुन्हा पाणी सुटतं आणि पुन्हा ते व्यवस्थित आटरून येत नाही आहे. त्यामुळे ही एक काळजी जरूर घ्या. मी त्याच्यामध्ये वेलची पावडर, थोडीशी सुंठ पावडर जी आहे ती टाकली, थोडंसं तूप पण घातलेलं आहे चवीसाठी आणि आता झालेलं आहे. जेवढं होईल तेवढं ते आपला चमचा जो असतो ना तो त्याच्यामध्ये उभा राहिला की मग समजून जायचं की बाबा हां व्यवस्थित आपला चटका बसलेला आहे. माझा उभा राहिला, मी काढला तरी पण थोडंसं पातळ होतं. गावी काय करतात ना की पातळ झालं की ना कॉटनच्या कपड्यामध्ये घालून पिळून काढतात, पण त्याला चव राहत नाही. म्हणून म्हटलं जशा होतील तशा होतील पोळ्या. आणि कांदा मात्र अगदी एका मिनिटात मी 1 किलोच्या आसपास कांदा जो आहे तो बारीक करून घेतला. फूड प्रोसेसरचा हा एक फायदा असतो, जास्त क्वांटिटी जेव्हा असते ना तेव्हा आपल्याला याचा वापर म्हणजे बऱ्यापैकी चांगला होतो. मामी आलेल्या होत्या मला मदत करू लागायला. माझं 1-2 पदार्थ तेवढे झालेले होते. बाकी कांद्याची जी सॉरी कांदा भजीची जी तयारी आहे ना ती सगळी मला मामीनी करून दिली. मी फक्त ओतायचं काम केलं होतं आणि एक नंबर चवीला झाले, कारण चटणी मीठ जे काय असेल ते त्यांच्या हिशोबाने त्यांनी घेतलेलं होतं. असे आपल्याला ज्यावेळेला मदतीला येतात त्यावेळेला भले आपल्याला लेट होऊ दे, कारण पुरणपोळीच्या स्वयंपाकाला बघा कोणी ना कोणी तर लागतं. एकट्याने एवढ्या लोकांचं करायचं म्हणजे होत नाही. होतंय, करायला गेलं तर होतंय, पण तेवढा वेळ पण पाहिजे ना आपल्याकडे, ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. माझ्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे ह्या दोघींनी माझं काम जे आहे ते खूप हलकं केलं. मामींनी माझं इतर काम वरचं होईपर्यंत मला कांदा भजीचं पीठ जे आहे ते मळून दिलं आणि सोबतच पुरण जे आहे ते वाटायचं पण त्यांनीच काम केलेलं होतं.
शेजारला जरा असू दे.
आणि का बस ट्रायपॉडवर घेतोय हो. दोन दोन माणसं असल्यानंतर एकत्र आल्यावर तेच की.
एकत्र आल्यावर पण थोरला दीर पण वारला की आमचा.
माझ्याबरोबर खूप साऱ्या ताईंनी गुरुवार पकडले होते. बऱ्याच जणींची उद्यापन झाली पण असतील आणि बऱ्याच जणींची माझ्याबरोबरच असतील. मला माहीत नाही कसं असेल कसं नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की ज्या कुठल्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही गुरुवार केले असतील आणि जर समजा तुमची नाही झाली तर लक्षात ठेवा, नाराज होऊ नका. स्वामी महाराज कुणाचं काहीही ठेवून घेत नाहीत. जेवढं तुम्ही त्यांच्यासाठी करता तेवढं तुम्हाला व्याजासकट परत मिळतं. फक्त वेळेची वाट बघा. अन्यथा मी आता हे केलं, माझं हे झालंच नाही तर असं कधीच होत नाही आहे. ते कोणाचं ठेवून घेत नाहीत हे मी खूप अनुभवलेलं आहे. ह्या 3-4 वर्षामध्ये ना मी म्हणजे जेवढं करेल त्याच्या 2 पटीनं मिळालेलं आहे. त्यामुळे नाराज होऊ नका, फक्त धीर ठेवा.
युट्यूबच्या ताईने केलाय म्हणलं कुठं घर आहे, कुठं घर आहे विचारायला म्हणून घेऊन की सगळा जागा.
ते कायमचं झालं हो. हा. अहो त्यावेळेला मी बरोबर बाहेर.
पाहिजे.
मी ठेवू का तवा इकडं?
तेच.
त्यानंतर करू का गरम गरम?
हा, ते बस करा आता, ठेवा आता द्या.
होय ना? हा का?
कुणाचं घर बांधायला, कुणाचं दुकान आहे.
हा.
तरी आवडलाच नाही वाचन हे ते भरपूर आवडत.
हो, तुमच्याकडनं आल्यानंतर वाचन केलं की स्वामी मला ताकद देतात हो.
भरपूर आवडत तळायचं करायचं सगळं बरोबरच आवडत असेल तरी पण.
होय. का मुळ्यावणी?
नाही होतच ते. तर लहान लहानच घेतलं नंतर.
काय रे? बाई, किती मुले मिळाली बाळा?
9.
9 मिळाली ना?
चला ताईनं व्हिडिओचा एंड करते, कारण का आज पण उद्या पण काही पाहुणे पण येणार आहेत, त्यामुळे आज आहे व्हिडिओ, पण मला तेवढा एडिटिंगला वेळ नाही, जेवढा शक्य आहे तेवढं पाठवलं. पुन्हा एकदा मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.